नमस्कार, तर मी Anupriya, homemakeranupriya चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत आहे. तर आता थंडी वाढलेलीच आहे, पण आपल्याला काही जास्त वेळ झोपायला मिळत नाही. आपली मुलं जातात स्कूलला आणि त्यांची सकाळची तयारी करणं, हसबंड जर जात असतील लवकर तर त्यांचीसुद्धा टिफिनची याची त्याची चहा नाश्त्याची तयारी करायची म्हणली तर आपल्याला लवकर उठावंच लागतं. आणि कसली थंडी आणि कसलं काय आणि कसली झोप. तर लवकरच उठले आज पण आणि नेहमीप्रमाणेच पुला स्कूलला सोडले, ते सुद्धा गेले. आता मी आणि दक्ष घरी आहो. आता दक्षला सुद्धा झोपू घातले. आता मी निवांत आहे आणि या निवांत वेळेतच आपल्याला काहीतरी करावं असं वाटतंय आणि केलंच पाहिजे आपण, बरं का. तर कधी माझ्या ऑर्डर्स असते ते करते कधी, तर कधी काही नवीन काही वाचायचं असलं तर ते वाचते किंवा काही नोट्स काढायचे असले तर ते काढते. कुठला व्हिडिओ बनवायचा, कशावर बनवायचा ते काढते किंवा मग एडिटिंगचं काम करते. आणि हे मला मस्त करावंच लागतं. जेव्हा तो झोपलेला असतो ना, मी तेव्हाच ते एडिटिंगचं काम करून घेते, नाहीतर मग ते व्हॉइस ओव्हर करताना तो मध्ये मध्ये करतो आणि त्याचासुद्धा आवाज मग त्याच्यामध्ये येतो. नाहीतर मग मला करूसुद्धा देत नाही, म्हणते मोबाईल दे म्हणते मला. आणि मला ना जास्त मोबाईलसुद्धा नाही आपण देऊ शकत ना, म्हणून मोबाईलचं जेवढं काम आहे ना त्या ज्यावेळेस तो झोपलेला असतो. आणि आता माझी मुलगी गेली स्कूलला, तर ती येणार 3ला, तर त्यावेळे या 12 ते 3च्या दरम्यान माझं जेवढं काही होतं ना मोबाईल रिलेटेड काम किंवा दुसरंही एखादं काम, तर ते मी करून घेते. म्हणजे ते उठल्यानंतर मोबाईलसुद्धा ठेवून देते आणि बाकीचे कामसुद्धा. मग ते उठल्यानंतर मग त्यांना बघायचं असते, खाऊ घालायचं असते आणि त्यांच्यासोबत खेळायचंसुद्धा असते. आता मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की माझ्या सासरकडनं जे काही गावाकडून सामान आलेलं आहे ना, तर ते शेंगा आणि बोरं, तर आता त्याचीच मी तुम्हाला recipe दाखवणार आहे, म्हणजे turichya shengachi bhaji. तर आमच्या विदर्भात कशी भाजी बनवतात किंवा प्रत्येकजण आपल्या जशी भाजी बनवत असते आपण तशी भाजी बनवत असतो. तर आता आमच्या विदर्भात थोडी वेगळ्या स्टाईलनं भाजी केली जाते, तर ती मी तुम्हाला दाखवते. वेगळं काही नाही आहे, परंतु आमच्याकडे थोडं तिखट आणि असं स्पायसी खातात, तर तसंच छान लागतं आहे आम्हाला. आणि मी तशीच भाजी तुमच्यासोबत आज शेअर करते. आता छानपैकी आईनं असं ते काय म्हणतात त्याला, पाट्यावर वाटून छानपैकी भाजी करायची, ते एकदम भारी लागायचे. त्याची टेस्ट ना त्या मिक्सरच्या भांड्यातून ग्राइंड केलेल्याला नाही आहे, पण आता इथं कुठं ते पाटा वरवंटा नाही आहे, तर मी खलबत्त्यात कुटून करत असते, म्हणजे खलबत्त्यात ते बारीक करत असते आणि नंतर मग त्याची भाजी मी 1-2 वेळा मिक्सरमध्ये ग्राइंड करून केले, मला काही त्याची टेस्ट लागली नाही, म्हणून मी जास्तीत जास्त वेळा खलबत्त्यातच करते. त्याची चटणीसुद्धा खूप भारी लागते, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता गावाकडनं आलेच आहे तर मी पण करते आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. आणि त्याचप्रमाणे हरभऱ्याची भाजीसुद्धा. आता हा सगळे एका त्यात व्हिडिओ जर मी बनवला तर खूप मोठा व्हिडिओ होईल, तर त्यासाठी ना मी फक्त आधी turichya shengachi bhaji आम्ही कशी करतो तर ते तुम्हाला दाखवते. तर चला बघा, आधी शेंगाचे दाणे काढून घेऊ.
आणि इथे ना मी काही शेंगांचे दाणे काढून घेतले, खूप काही काढले नाही कारण थोड्या दाण्यांची सुद्धा ना याची छान भाजी होते.
आता हे जे की दाणे आहेत ना, हे आपण छानपैकी भाजून घेऊया. आता छोटूसा. आणि त्याच्यासोबत ना मिरच्यासुद्धा भाजून घेऊ.
आता आपले हे दाणे तव्यावर छानपैकी भाजून झाले. आता आपल्या भाजीला ना जेवढे मिरची लागतील तेवढ्या घ्यायच्या. आता हिरव्या मिरच्या तिखट असतात म्हणून मी 3-4च घेतल्या आणि तेलामध्ये ना छानपैकी तव्यावर टाकून त्या भाजून घेतल्या, म्हणजे त्या छान भाजल्या जातात. आणि आपण जेव्हा खलबत्त्यात ते बारीक करतो ना तेव्हा ते बारीक करताना त्रास होत नाही, म्हणजे ते लवकर बारीक होतात, म्हणजे त्यांना जास्त कुटावं लागत नाही, म्हणून त्या अशा छानपैकी तव्यावर भाजून घ्यायच्या, म्हणजे त्या नरम पडतात. आणि आपण खलबत्त्यात जेव्हा ते करतो, ते बारीक करतो ना तेव्हा मग त्या पटापट होतीलही. तर आता चला हे आपण खलबत्त्यामध्ये बारीक करू.
आता हे जे की दाणे आहेत ना, हे दाणे आणि मिरच्या आणि याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं थोडासा लसूण आणि लसणाच्या पाकळ्या. आता लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आधी याच्यामध्ये हे बघा, माझ्याकडे छोटासा असा खलबत्ता आहे, तर याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आधी आणि नंतर टाकायची आपल्याला जे की मिरची आपण भाजून घेतली ती मिरची, आधी लसूण आणि हे जे की आहे ना मिरची, हे याच्यामध्ये तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकता. आता आपण हे करू बारीक. आवाज येतो याचा लई. मी आता बारीक करून घेते, इथं काही होत नाही, आता खाली बसावं लागेल.
आपण जे आधी मिरच्या आणि लसूण टाकला होता ते छानपैकी बारीक करून घ्यायचं. हे तुम्ही मिक्सरमधूनही बारीक करू शकता, पण मला थोडंच करायचं होतं म्हणून मी खलबत्त्यात केले. म्हणजे मिरच्या बारीक करू शकता तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा. त्यानंतर ना आपण हे दाणे आता वाटून घेऊया, कारण मिरच्या आणि दाणे जर एकत्रच आपण ते कुटायला घेतले ना तर ते मिरच्या व्यवस्थित होत नाही, म्हणून आधी मिरच्या आणि हे करून घेतले आपण आणि आता ते छानपैकी आपण बारीक करून घेऊ.
आता बारीक करता यातले दाणे उडतील, त्यामुळे मग मी असं हात ठेवते आता त्याच्यावर. पटापट होतं, काही टेन्शन नाही, फक्त आपल्याला ते करावं लागतं. मला याच्यातलंच आवडतं.
आता दाणेसुद्धा ना बारीक झालेले आहेत, पण बघू शकता तुम्ही थोडेसे ना जाडसरच आहे. तर अशा जाडसर दाणे याची ना आपण दाण्याची भाजी न करता चटणी करू शकतो, ते छान लागेल. पण आपल्याला करायची भाजी म्हणून हे आपल्याला बारीक वाटायचं आहे, म्हणजे बारीक झालं पाहिजे. तर त्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड करते आणि त्यामुळे काय होणार, ते छानपैकी बारीक होणार. आता हे बारीक व्हायसाठी आपण त्यामध्ये पाणी ॲड केलं तेव्हाच कुठं ते बारीक होणार, नाहीतर मग ते जाडसर राहणार. आणि जाडसर याची जर का भाजी केली ना तर ती व्यवस्थित होत नाही, म्हणून शक्यतो ना ते बारीकच करायचं. आता पाटा वरवंट्यावर ना ते छानपैकी बारीक व्हायचं, ते एवढं काही बारीक होत नाही आणि मिक्सरच्या याच्यातून जे करतो ना त्याला टेस्ट लागत नाही, म्हणून मग मी असं बारीक करून घेते. तर आता माझं हे छानपैकी बारीक करून झालेलंच आहे. आता मी किती बारीक केलं हे तुम्हाला सुद्धा दाखवते, कारण हे बारीक असलं ना तरच त्या भाजीला टेस्ट येते आणि त्या भाजीची ग्रेव्हीसुद्धा ना खूप छान लागते.
फायनली आपलं हे वाटून झालेलं आहे आणि वाटायचं एवढं असं बारीक झालं पाहिजे. हे खूप जाड असलं ना ते त्याची चटणी करतो आपण, हे ती भाजी चांगली नाही येत मग त्याची. तर छान असं मी बारीक करून घेतलं. आता आपण चला भाजी बनवू.
आता मी आधीची प्रिपरेशन तर सांगितली, आता आपली मेन प्रिपरेशन जी आहे ती रेडी करायची म्हणजे भाजी. तर कढई ठेवायची, कढईमध्ये तेल टाकायचं. तर हे कोणाला सांगायची तर गरज नाही, मी पण वेंधळ्यासारखी सांगते. तर मी आधी कढईमध्ये तेल टाकून घेतलं 2 पळी. आता तुम्हाला जेवढं तेल लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. माझी आई नाही माझ्यापेक्षा सुद्धा छान भाजी करते, त्यासाठी ना आधी मी घेतले कांदा आणि थोडंसं टोमॅटो. तुम्ही या भाजीमध्ये जर टोमॅटो टाकलं ना तर त्याला एक छानपैकी टेस्ट येते. आता तेलामध्ये थोडंसं ना मी जिरं टाकते. हे जिरं तुम्ही ना जेव्हा तुम्ही लसूण आणि मिरची बारीक करता ना तेव्हासुद्धा टाकू शकता, किंवा असं वरून, मला असं वरून आवडते म्हणून मी वरून टाकते. तर लसूण तर आधी टाकलेलाच आहे आपण. तर कांदा आणि टोमॅटो हे सगळं काही तेलामध्ये टाकून छानपैकी परतू द्यायचं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये टाकायचा टोमॅटो. आता टोमॅटो टाकल्यानंतरसुद्धा ना त्याला थोडा वेळ ना शिजू द्यायचं टोमॅटो. म्हणजे काय होतं, तो टोमॅटो तसा जर राहिला ना तर तेवढी टेस्ट येत नाही. टोमॅटोचा जो काही अर्क आहे, थोडासा आंबटपणा आहे, तो त्यामध्ये उतरतो आणि नंतर त्या भाजीला ना एक वेगळ्या प्रकारची टेस्ट येते. त्यामुळे ते सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट आहे. नंतर थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद. यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले ॲड करायचे आपल्याला काहीही गरज नाही की टेस्टसाठी कुठला मसाला वगैरे ॲड करावा लागेल तर नाही. तुम्ही नुसतं कांदा, आपली मिरची, टोमॅटो आणि लसूण एवढं जरी टाकलं ना या भाजीमध्ये तरीसुद्धा ही भाजी खूप छान येते. आता जे काही वाटण वाटलेलं होतं ना, म्हणजे जे आपण बारीक केलं दाणे, आता ते दाणे आपल्याला त्यामध्ये ॲड करायचे. आता आई काय करायची ना की ते जेव्हा दाणे टाकायचे त्यामध्ये पाणी मिक्स करून टाकायचे, तर पण मी हे असंच वाटण टाकते. म्हणजे जे दाणे आपण बारीक केलेले आहेत ते सुद्धा तेलामध्ये थोडंसं काहीतरी 1-1.5 मिनिट असं मी फक्त इकडून तिकडून परतून घेते. म्हणजे ते तेलामध्ये ना ते दाण्याचं जे की आपण मिक्सर केलेलं आहे ना ते सुद्धा ना छान होते आणि नंतर त्यामध्ये पाणी ॲड करते. पण गावाकडे कसं वेगळं केलं जाते, प्रत्येकाची काहीही बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, परंतु ते लागतं छानच. तर मी असं बनवते, मी कसं बनवते मी ते तुम्हाला सांगते मेन म्हणजे. तर आता पाणी थोडंसं टाकून घेतले. जेवढं पाणी लागतं ना त्याला तेवढंच थोडंसं टाकायचं पाणी आणि नंतर बघायचं की याच्यामध्ये किती पाणी ॲड होऊ शकतं. एकदमच जर आपण पाणी त्यामध्ये टाकलं तर मग काय आपली भाजी बिघडली. आणि नंतर मग छानपैकी वरून कोथिंबीरसुद्धा ॲड केली. आणि ही भाजी ना शिजायला खूप जास्त वेळ असा काही लागत नाही, जस्ट 2 मिनटात ही भाजी होते. एकच त्याला उकळी आली ना तेव्हाच ती भाजी झाली असं समजून घ्यायचं. आणि भाजी थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट होते, त्यामुळे याला थोडंसं पाणीसुद्धा ठेवायचं. बघू शकता भाजी किती छान झालेली आहे, मला तर आवडली. माझ्या मिस्टरांनासुद्धा ही भाजी खूप आवडते. बऱ्याच जणांना ही भाजी आवडतच असेल.
आत्ता भाजी होते तोपर्यंत मी आता हे जी की हरभऱ्याची भाजी आणली होती हे सुद्धा करून घेते, परंतु आता एकाच व्हिडिओमध्ये दाखवलं तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. परंतु या भाजीची जी काही recipe आहे ती मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये दाखवेन. म्हणजे ही भाजी शिजायला सुद्धा खूप वेळ काही असं लागत नाही, जस्ट त्याला एक उकळी आली ना की ती भाजी झाली. आणि नंतर ना ती थंड झाल्यानंतर अजून ती भाजी घट्ट होते, त्यामुळे त्या भाजीला ना थोडं पाणी आधीच ठेवायचं. आता ही भाजी आपली झाली रेडी, बघू शकता.
आणि मग नंतर ना लगेच मी किचन ओटासुद्धा आवरून घेतला, कारण मला जाम भूक लागली होती आणि असं पडलेलं असलेलंसुद्धा बरं वाटत नाही, म्हणून बस लगेच जागच्या जागी मी ते साफ करून घेतलं. आणि आज जेवायलासुद्धा मला भरपूर उशीर झाला होता, कारण हे शूटसुद्धा मी करत होते. तर मग बस आता जेवण घेते आणि जेवण करते. तुम्हीसुद्धा या जेवण करायला. आणि अशा आता जे काही हिवाळ्यामध्ये ज्या काही भाज्या येतात शेतामधल्या त्यांना नक्की खायला पाहिजे, कारण की ज्या त्या त्या सीझनमध्ये जे काही येतं ना पदार्थ किंवा एखादी फूड म्हणा किंवा भाजीपाला म्हणा, तर ती त्या सीझनमध्ये खूप टेस्टी आणि छान लागत असते आणि आपण ना ती खाल्लीच पाहिजे. तर मी माझं असं ताट रेडी करून घेतलं, छानपैकी बनवलेली भाजी, त्यासोबत चपाती, त्यासोबत ना भाकरीसुद्धा खूप छान लागते. परंतु मी आज चपातीच केली होती. त्या चपाती आणि बनवलेली जी हरभऱ्याची भाजी आली होती तीसुद्धा घेतली. तर आता ही कशी बनवली हे ना मी तुमच्यासोबत पुढच्या किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. तर हे माझं ताट असं रेडी झालेलं आहे. तर या जेवायला कशी वाटली माझी भाजी तुरीच्या दाण्याची, तर तुम्हीसुद्धा ना नक्की ट्राय करून बघा. खूप छान आणि टेस्टी लागते. एकदा खाल्लं ना तर परत परत खावीशी वाटणारी. त्यासोबतच बोरंसुद्धा आले होते घरी, तर ते सुद्धा घेतले आणि छानपैकी जेवण करायला घेतलं. तर दक्षिणा झोपलेला आहे, तर तो उठायच्या आधी आणि अप्पू घरी यायच्या आधी माझं जेवण झालं पाहिजे, नाहीतर मग काय ती आल्यानंतर तिचं आवरावं लागतं, नाहीतर तो उठल्यानंतर त्याला बघत राहावं लागतं. मग जेवण आपलं तिथंच राहून जातं. इकडे बघा माझा दक्ष शांत झोपला आहे, त्याला अजून थोडा वेळ झोका दिला ना तर शांत झोपून जातो. तोपर्यंत आता मी जेवण करते.